पल्लवी मॅडम, तुमचं कौतुक केलंय सरांनी खूप.
अरे बापरे, thank you so much.
ते पुण्यातील जवळजवळ 25 महाविद्यालयातून 500 विद्यार्थी सहभागी होणार आहेत.
Welcome to PR ki Duniya friends. कसं आहे आज सगळे मजेत ना? मी प्रणाली PR की दुनियामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी आज आले आहे कॉलेजमध्ये चिफ गेस्ट म्हणून. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आत्ता वाजलेत सकाळचे 7:30 आणि मी आलेली आहे पुण्याला. कॉलेजचं नाव तुम्ही पाठी पाहताय. हे एक कॉलेजमध्ये आज इकडे फंक्शन आहे. या आहेत आपल्या व्हाईस प्रिन्सिपल कॉलेजच्या आणि या आहेत सोनाली मॅडम. आणि सो लास्ट इयर पण इकडे खूप छान मस्त एन्जॉय केलेलं. आणि आता आज काय काय आहे मॅडम सांगा.
Good morning everyone.
Yes.
आपल्या महाविद्यालयात हे तिसरं spotlight आहे.
Yes.
Spotlight म्हणजे आंतर महाविद्यालयीन सांस्कृतिक स्पर्धा आहे.
येस.
त्याच्यामध्ये पुण्यातील जवळजवळ 25 महाविद्यालयातून 500 विद्यार्थी सहभागी होणार आहेत आणि सगळ्यांना खूप मजा येणार आहे आणि आम्हाला खूप आनंद आहे की मॅडम हे आलेले आहेत.
हो, yes. Thank you, thank you, my pleasure.
तर नाही नाही, मागच्याही वेळेस त्यांनी खूप धमाल केली होती, यावेळेसही खूप धमाल करणार आहोत आम्ही.
मला पण खूप छान वाटतंय. येस. सो आजचा दिवस पूर्ण मस्त असणार आहे. इथे ब्रेकफास्ट सुरू आहे. माझी बहीण आहे पल्लवी मॅडम आहेत आणि अजून तिकडे समोर पण सगळे बसलेत. सो आता थोड्या वेळातच लगेच प्रोग्राम सुरू होईल आमचा. तो we are waiting for that. आमचं म्हणजे पाहुण्यांचं स्वागत अगदी आरती ओवाळून झालं. खूप छान वाटलं. अगदी मनापासून thank you सगळ्या देवांना आणि कॉलेजला सुद्धा. ह्या इंटर कॉलेज कल्चरल इव्हेंटची खूप जय्यत तयारी केलेली आहे.
मंजिलें ज़मीं भर रही है, आसमान अभी बाकी है. आप सभी का स्वागत, आभार.
माझी बहीण डॉक्टर पल्लवी चेतन पाटील इथे कल्चरल हेड आहे. दीप प्रज्वलानंतर मस्त फोटोसुद्धा झाला सगळ्या पाहुण्यांचा.
More than 25 awards and certificates from LIC. She has been also crowned as Mrs. India Popular, Mrs. India Empress of the National Diva Pageant. What a wonderful journey.
So आता इथे प्रोग्राम सुरू होतोय, सोलो dance आणि वेगवेगळ्या ठिकाणी आहे. हे सगळे जजेस आहेत. सो आम्ही एन्जॉय करणार आहोत.
Are you enjoying this? आता
कॉलेजने छान सगळंच ऑर्गनाईज केलेलं होतं. आता इथे होणार आहेत ग्रुप dance. प्रोग्राम सुरू होता. यूट्यूबवर सगळी गाणी घेता येत नाहीत, त्यामुळे सगळ्या प्रोग्राम कव्हर नाही करता आलाय. आणि मग त्यानंतर झालं दुपारचा लंच ब्रेक आणि मस्त जेवण होतं. ऑफकोर्स सगळ्या जजेससाठी स्पेशल व्यवस्था करण्यात आली होती. व्हाईस प्रिन्सिपल शिंदे मॅडम स्वतः आमच्यासोबत होत्या आणि छान गप्पा गोष्टी करत आम्ही सगळेच एन्जॉय करत होतो. पोस्टर मेकिंग कॉम्पिटिशन सुद्धा एका साईडला सुरू होती बरं का, आणि त्यामुळे आता ते पोस्टरमधनं आम्हाला नंबर्स द्यायचे आहेत. बाप रे, किती डिफिकल्ट काम. मला तर हे खूप डिफिकल्ट जातं. टीचर्सना खरंच सॅल्यूट. सो आता आफ्टर ब्रेक आता परत सेकंड हे स्लॉट सुरू होणार आहे सगळ्यांचा. तर आता
फॅशन शो आहे, ग्रुप dance कंटिन्यू आहे.
अच्छा, सो आता ते पण सगळं बघणार आहोत. धमाल येणार आहे अजून. सगळी गर्दी झाली, तुम्हाला दाखवते आता. कॉलेजनी आलेल्या सगळ्या मुलांसाठी जेवणाची सुद्धा व्यवस्था केली होती आणि त्यानंतर सुरू झाला पुढचा प्रोग्राम. आणि आत्ता सुरू होणार आहे इंटर कॉलेज फॅशन शो आणि तिथल्या फायनलिस्टना क्वेश्चनसुद्धा विचारण्यात येणार आहेत आणि ती जबाबदारी आहे माझ्यावर. कॉलेजचे प्रिन्सिपल श्री जाधवर सर सुद्धा आलेले आहेत.
सियावर रामचंद्र की.
To the God. तो आज के लिए अगर अप्रूव हो जाएगा तो वो क्या होगी?
क्वेश्चन आन्सर राऊंडमध्ये पण धमाल आली. अगदी छान छान आन्सर्स दिली स्टुडंट्सनी. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा फ्रेंड्स. खूप छान पार पडले सगळेच कार्यक्रम आणि आत्ता होणार आहे प्राईज डिस्ट्रीब्युशन आणि त्यासाठी कॉलेजचे ट्रस्टी आणि इतरही बरीच वरिष्ठ मंडळी आलेली आहेत.
As a cultural head of Sarhad College, मी इथे उपस्थित सगळ्यांचं मनापासून thank you म्हणेन, आभार.
आणि यांना ओळखलात का? श्री Atharwasudame, stalpune fame. <laughs> खूप छान त्यांच्याशी सुद्धा संवाद झाला आणि त्यानंतर झाली प्राईज डिस्ट्रीब्युशनला सुरुवात. चीफ गेस्ट म्हणून मी अगदी काही वेळासाठी इकडे आले होते, पण कॉलेज जेव्हा असे इव्हेंट ऑर्गनाईज करते तेव्हा सगळ्या प्रोफेसर्स आणि सगळ्या इतर मुलांची सुद्धा अगदी कडी मेहनत आपल्याला दिसून येते.
सर, प्रोग्राम खूप छान झाला आणि पल्लवी मॅडम, तुमचं कौतुक केलंय सरांनी खूप.
अरे बापरे,
हो, 99.99% म्हणे. खरंच खूप छान झाला प्रोग्राम, मस्त वाटलं sir, thank you so much.
पल्लवीचं कसं असते, उत्तमच करते ती कार्यक्रम. असा माझा तरी 2-4 वर्षातला अनुभव आहे. जेव्हापासून पल्लवी आली, बेस्ट करते.
मस्त झाला प्रोग्राम ना सगळा, खूप छान मस्त. आणि सगळ्या टीचर्स आहेत, सगळ्यांचे एफर्ट्स आहेत आणि मस्त वाटलं सगळ्यांना भेटून. वेळेत झाला प्रोग्राम.
वेळ दिला अख्खा दिवस.
Thank you, my pleasure. मला छान वाटलं.
ऑफिशियल प्रोग्राम संपला खरा, पण ट्रस्टीज अगदी स्वतःहून प्रोफेसरचे कौतुक करत होते आणि व्हाईस प्रिन्सिपल शिंदे मॅडम खरंच अगदी आईसारखं सगळ्या प्रोफेसरना जवळ घेऊन त्यांचे आभार मानत होत्या. खरंच अशी टीम असणं म्हणजे खूप सौभाग्य आहे. आणि माझी बहीण पल्लवी, तिलाही खूप खूप कॉंग्रॅट्स. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. पुण्याच्या या कॉलेजमध्ये मी यावर्षी दुसऱ्यांदा आले आणि तेही चीफ गेस्ट म्हणून. कॉलेजला खूप खूप शुभेच्छा देते. कॉलेजची तसेच सगळ्या प्रोफेसरची खूप खूप प्रगती होवो ही मनोकामना. फ्रेंड्स, आपला चॅनल सबस्क्राईब केलं नसेल अजून तुम्ही तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. असेच छान छान ब्लॉग्स घेऊन आपण लवकरच भेटू.